आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही टॉपिकबद्दल सांगणार आहे ना की ज्या टॉपिकबद्दल माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं असतं, पण मी बघितलं आहे की या टॉपिकवर जास्त बोललं गेलं जात नाही आणि अशा प्रकारे माहिती कुणीच प्रोव्हाइड करत नाही. तर म्हटलं या गोष्टीही सांगणं खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही एक क्रिएटर आहात, या प्लॅटफॉर्मवर तुम्ही व्हिडिओज बनवता, तर व्हिडिओज बनवत असताना तुम्हाला फक्त एक विचार येतो की या प्लॅटफॉर्मवर आपण जर व्हिडिओ बनवून टाकले तर त्या व्हिडिओचे आपल्याला पैसे मिळत असतात, पण त्याच्यासाठी काय करायचं असतं तर मॉनिटायझेशन करायचं असतं. मग तुमच्या मनामध्ये कधी प्रश्न आला आहे का की आपण जे व्हिडिओ बनवत आहे ते मॉनिटायझेशनसाठी बनवत आहे की अर्निंगसाठी बनवत आहे? आता तुम्ही म्हणाल की आम्ही दोन्हीसाठी पण व्हिडिओ बनवतो, जर आपली प्रोफाईल मॉनिटाईज झाली तरच आपली अर्निंग होणार, तर बरोबर आहे, तुम्ही जो विचार करत आहात ते बरोबर आहे. पण असे काही मी तुम्हाला पॉईंट सांगते जेणेकरून तुमच्या या विचारांमध्ये तुम्ही आणखीन थोडीशी भर घालू शकाल, आणखीन या विचारांना नेक्स्ट लेवलला घेऊन जाऊ शकाल आणि तुमची मॉनिटायझेशन बरोबरच तुमची अर्निंगचीही जर्नी एवढी सुंदर होईल. तर हे विचार ऐकणं खूप महत्त्वाचं आहे. तर नमस्कार, मी रीना ठोंबरे स्वागत करते तुमचं आपल्या या टेक चॅनलमध्ये, जिथे मी तुम्हाला देत असते यूट्यूब रिलेटेड सगळ्या इन्फॉर्मेशन. म्हणजे तुम्हाला मी ग्राफ्सही समजवत असते, तुम्हाला ॲनालिटिक्सबद्दल सांगत असते, त्याचप्रमाणे तुम्हाला थेरी कन्सेप्ट कशी क्लिअर करायची आणि त्याच्यानंतर काम कसं करायचं, म्हणजे तुमच्या चॅनलला एक ग्रोथ मिळेल, या सगळ्या विषयांवर मी बोलत असते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करत जा आणि तुमच्या एखाद्या फ्रेंडला तुम्ही सजेस्टही करत जा. तसेच तुम्ही या चॅनलवर नवीन आहात तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्यापुढे असलेल्या बेल आयकनलाही प्रेस करू शकता, म्हणजे आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येणार आणि तो एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. एक कन्सेप्ट लक्षात घ्यायचा प्रयत्न करा. आपण व्हिडिओ बनवतो, ठीक आहे, पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला, व्हिडिओ बनवत असताना आपल्या मनात काय असतं तर आपण एक व्हिडिओ बनवायचा आणि त्याला यूट्यूबवर अपलोड करायचा. आपलं चॅनल मॉनिटायझेशन झाल्यानंतर त्या व्हिडिओला पैसे मिळणार असतात. आता हा व्हिडिओ आहे तो फक्त व्हिडिओ आहे का? म्हणजे ठीक आहे, त्यातून पैसे मिळतात, पण कशा प्रकारे पैसे मिळतात, यूट्यूब आपल्याला ते पैसे का देतं, यूट्यूबला याच्यातून काय फायदे होतात, ह्या सगळ्या गोष्टी ॲज अ क्रिएटर म्हणून आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे जाणून घेणं खूप इनिशियल स्टेजलाच ह्या गोष्टी जाणून घेणं महत्त्वाचं असतं, तुम्ही ज्यावेळेस बिगिनिंग करत असता तुमची करिअरची तेव्हा. आता मॉनिटायझेशनसाठी काही लोकांना एक वर्ष लागतं, एक वर्षाचा क्रायटेरिया यूट्यूबने दिलेला आहे, परंतु या क्रायटेरियापेक्षाही जास्त वेळ काही लोकांना लागतो. आणि सपोज तुम्ही लकी आहात, एक लकी चार्म आहात तुम्ही, ज्यांचं मॉनिटायझेशन बिफोर 1 इयर झालेलं आहे, तर तुम्ही रिअलाईज करू शकता की तुम्ही जे व्हिडिओज बनवलेले आहेत त्याचं महत्त्व आपल्याला मॉनिटायझेशनच्या नंतर कळतं की आपण किती मोठी चूक केली आहे व्हिडिओ बनवताना. ह्या जर गोष्टी आपल्याला अगोदर कळल्या असत्या तर आपल्या व्हिडिओलाही आज खूप जास्त प्रमाणे अर्निंग मिळाली असती आणि आपणही इतरांसारखे खूप जास्त पैसे कमवले असते. पण या गोष्टी आम्हाला सुरुवातीला माहिती नव्हत्या, त्याच्यामुळे आत्ता कुठेतरी आमची अर्निंग खूप कमी होत आहे. तर या गोष्टी माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी तुम्हाला सांगते, एकदा आपण व्हिडिओ बनवला की फ्री होतो, आपण व्हिडिओ बनवला आणि अपलोड केला. हा जो व्हिडिओ आहे ना तो फक्त व्हिडिओ नाही आहे तुमचा, तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. एखादी इन्शुरन्स काढतो आपण आपल्या फॅमिलीची, आपली, त्यावेळेस आपण एक एक इन्स्टॉलमेंट भरत असतो, त्याचा रिटर्न जाऊन आपल्याला कुठे 15 वर्षांनी किंवा 20 वर्षांनी मिळत असतो. ओके, तर आपला हा YouTube जो आहे ना ते तुम्ही एक LICचं प्रोडक्ट समजा, ज्याच्यामध्ये तुम्ही आता इन्स्टॉलमेंट्स भरत आहात, म्हणजे एक एक व्हिडिओ तुम्ही तुमचा बनवून तिथे अपलोड करत आहात. ठीक आहे, आता याचा रिटर्न तुम्हाला मॉनिटायझेशनच्या नंतर मिळणार आहे. मग तो रिटर्न तुम्हाला कसा मिळेल यावर तुम्ही काही विचार केला आहे का की कशा प्रकारचा व्हिडिओ बनवला तर आपल्या व्हिडिओवर जास्त ॲड लागल्या जातील, कोणत्या टाईपचा व्हिडिओ बनवला तर तुमच्याकडे कोणत्या ब्रँडची ॲड लागली जाईल, मग त्या ब्रँडला YouTube किती पैसे देतं, मग आपल्याला किती पैसे मिळतील, मग आपण जो कंटेंट बनवत आहे त्याला कोणत्या प्रकारची ॲड लावली जाईल, मग त्यातून आपल्याला किती रेव्हेन्यू मिळेल. हा जर विचार तुम्ही आत्ताच नाही केला ना तर फक्त मॉनिटायझेशनच्या रेसमध्ये धावून तुम्ही पुढे जाऊनही तुम्ही जिंकल्यासारखं वाटणार नाही. तुम्हाला एक मोटिवेशन असलं पाहिजे, खूप मोटिवेट होऊन आपण या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून पुढे गेलं पाहिजे. समजलं तुम्हाला मी ह्या गोष्टी का सांगते? तर तुम्ही बनवत असलेला आजच्या डेटला तुम्ही जो एक व्हिडिओ बनवता, 5 वर्षांनी त्याची व्हॅल्यू होते, त्याला एक व्हॅल्युएशन मिळतं, तुमच्या व्हिडिओवर ॲड लावले जातात, त्यातून तुम्हाला पैसे मिळतात. पण त्या ॲड कोणत्या टाईपच्या लागल्या जाव्यात हे तुम्ही आज डिसाईड करू शकता तुमच्या कंटेंटवरून. तुमच्या कंटेंटची क्वालिटी तुमच्याकडे असे असे ब्रँड्स घेऊन येते जे ब्रँड्स तुम्हाला ॲड थ्रू मिळणाऱ्या पैशांपेक्षाही खूप जास्त अर्निंग देऊन जाते. म्हणजे एका एका व्हिडिओला तुम्ही जवळजवळ 50-50 हजाराचे ब्रँड डील्स तुमच्याकडे येऊ शकतात. एका एका व्हिडिओवर तुम्ही 50-50 हजार रुपये त्यांच्याकडून घेऊ शकतात. तर खूप महत्त्व आहे आपल्या व्हिडिओचा कंटेंट बनवत असताना त्याच्यामध्ये कोणते असे वर्ड्स तुम्ही वापरले पाहिजे ज्या वर्ड्समुळे चांगल्या क्वालिटीचं ऑडियन्स तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल आणि ते वर्ड्स बोलल्यामुळे तुमच्या व्हिडिओवर त्या कॅटेगरीच्या ॲड लावल्या जातील. तर ह्या गोष्टी पण यूट्यूबमध्ये सांगितलेल्या आहेत. खूप जास्त इन्फॉर्मेशन देत नाही तुम्हाला कोणी, त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर विचार करत नाही. आता बघा, तुम्ही एक विचार करा, तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही ज्या कोणाला फॉलो करता त्याला विचारा की कोणत्या टाईपची ॲड आमच्या व्हिडिओवर लागल्यानंतर आम्हाला किती रेव्हेन्यू मिळणार.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या कंटेंटवर स्किपेबल ॲड लागत आहेत की नॉन स्किपेबल लागत आहेत? नॉन स्किपेबल लागत आहेत तर त्याचा रेव्हेन्यू काय, स्किपेबल लागत आहेत तर त्याचा रेव्हेन्यू काय. ओके, मॉनिटायझेशनसाठी आपण काय करतो, 5 ते 6 मिनिटाचे छोटे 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 व्हिडिओज एक वर्ष म्हणजे 365 डेजमध्ये कधी तुम्ही एका दिवशी 2 व्हिडिओ अपलोड करता, पण त्याची लेंथ असते 5 ते 6 मिनिटाची, 6 मिनिटाच्या आतच म्हणजे 5.5 मिनिटापर्यंतच व्हिडिओ बनला जातो. आणि फक्त आपल्याला काय हवं असतं, खूप जास्त व्ह्यूज, खूप जास्त वॉच टाइम, हे इक्वेशन आपल्या माइंडमध्ये बसलेलं आहे. पण फक्त मॉनिटाईज करून आपल्याला पुढे जायचं नाहीये ना. जर त्याच हॅबिटमधले लोक तुम्हाला हवे आहेत की छोटा व्हिडिओ बघून आपला वॉच टाइम गेन होणार, तर तुमचं कसं होणार की ग्रोथ लिमिटेड राहणार पुढे. म्हणजे तुम्ही जो विचार करत पुढे चालला आहात तर तोच विचार घेऊन तुम्ही पुढे जाणार आणि नंतर तुम्ही ज्यावेळेस लॉंग मोठा कंटेंट बनवणार त्यावेळेस तुम्हाला तो ऑडियन्स परत स्ट्रगल करावी लागणार की तो पूर्ण व्हिडिओ बघणारा तुमचा ऑडियन्स जमा करणं. ओके, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात. आत्ता तुम्ही 6 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहात, ओके, तुमचा बघितला गेला, पूर्ण व्हिडिओ बघितला गेला, तुमचा वॉच टाइम कंप्लीट झाला, पण वॉच टाइमच्या नंतर तुम्ही त्या बनवलेल्या ॲड व्हिडिओवर कोणत्या प्रकारच्या आणि किती ॲड लागणार आहे, ठीक आहे. काही लोकांनी तर असे असे व्हिडिओ बनवले आहेत ना, त्या व्हिडिओमध्ये ना कुठे कट ना कुठे, म्हणजे असं म्हणतो ना की पॉज कुठे, म्हणजे सेक्शनमध्ये डिवाइड केलेलं नसतं व्हिडिओ. आपला व्हिडिओ ना नेहमी 4 ते 5 सेक्शनमध्ये डिवाइड करा. ओके, म्हणजे एका सेक्शनमध्ये तुम्ही हा पॉईंट सांगितला, दुसऱ्या सेक्शनमध्ये तो, म्हणजे ऑडियन्सला कळलं पाहिजे की हा मुद्दा सुरू होऊन इथे कट झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आपण सुरू केला आहे, मग आपलं म्हणणं पटलं जातं समोरच्याला, आपण एक्सप्लेन. आणि याचा एक फायदा काय होतो माहितीये, ज्या वेळेला YouTube आपल्या व्हिडिओवर ॲड लावत असतं ना त्यावेळेस आपल्या अल्गोरिदमला कन्फ्युजन होत नाही किंवा जे ॲड्स आपले लागले जातात तिथे कुठेतरी कटआउट पाहिजे असतात ॲड लावण्यासाठी. आणि मग असे जर कटआउट मिळाले नाही किंवा पॉईंट्स असे मिळाले नाहीत तर YouTube काय करतं, तुमच्या त्या व्हिडिओवर ॲड लावत नाही. आणि मग तुम्ही म्हणता की आमच्या व्हिडिओवर आम्हाला मॅन्युअल ॲड लावायला सांगितली आहे, तर मॅन्युअल कुठे लावायची ते पण तुम्ही लावत असताना तुम्हाला YouTube अलावच करत नाही ते लावण्यासाठी. कारण काय असतं माहितीये का, YouTubeला काय असतं, ऑडियन्सनी तुमचा पूर्ण व्हिडिओ पाहावा. ओके, त्याने जर पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच ॲड बघितली जाईल. आणि त्याला जर डिस्ट्रॅक्ट झालं, त्याचा खूप महत्त्वाचा पॉईंट तो बघतोय आणि मध्येच इंटरप्ट झालं ॲडमुळे, तर तो काय करतो, तिथेच सोडून जातो, ठीक आहे, किंवा त्याला डिस्टर्ब होतं. तर असं होऊ नये म्हणून YouTube असा एक पॉईंट शोधत असतो तुमच्या व्हिडिओमध्ये जिथे कुठेतरी कट असेल आणि तिथून पुढे पुढचा मुद्दा, पुढचा पॉईंट एक्सप्लेन केलेला असेल. तर असे जे असतात ना ब्रेकआउट, तुम्ही ते ठेवायला शिका. व्हिडिओ बनवता फक्त मॉनिटायझेशनसाठी बनवून फायदा नाहीये, तर आपल्याला अर्निंग सोर्स काय असेल, त्याच्यावर किती आपण इन्कम घेऊ शकतो, प्रत्येक व्हिडिओ असाच विचार करून बनवला गेला पाहिजे. तर मला असं वाटतं की तुम्ही माझ्याबरोबर सहमत असाल, मी काय म्हणते ते तुम्हाला पटलं असेल. आता मी दुसरा मुद्दा सांगते तुम्हाला की काय होतं. खूप सारे व्हिडिओज तुम्ही बनवून ठेवून देता स्टोरेजमध्ये. म्हणजे कसं, माझ्याकडे फ्री वेळ होता म्हणून मी आज हे केलं, ओके, माझ्याकडे फ्री वेळ होता म्हणून मी घरातली ही साफसफाई केली, हा बनवून ठेवले, मी फिरायला गेले होते ना, मग तिथलं मी थोडंसं शूट केलंय, मी आता असंच अपलोड करून देते, माझा व्हिडिओ अपलोड झाला. पण तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला फ्री वेळ होता म्हणून बनवला गेलेला व्हिडिओ तुमचा ऑडियन्स बघेल का? म्हणजे आता सपोज तुम्ही काय म्हणता की मी शॉपिंगला गेलेले, आज शॉपिंगचा व्हिडिओ बनवला, आता तो अपलोड केला, ओके, मी इथे इथे गेले आणि शॉपिंग केली. मॉनिटायझेशनसाठी तुम्ही काम करताय, लक्षात घ्या, आणि असे व्हिडिओज बनवत आहात, ओके, पण काय फायदा जर लोकांनी तो बघितलाच नाही. जर तुम्ही त्याच्यावर असा विचार केला की मी माझ्या ऑडियन्सला सांगेल की बजेट फ्रेंडली शॉपिंग मी आज केली, तर ऑडियन्स थोडंसं लक्ष देईल, अरे बजेट फ्रेंडली म्हणजे आपल्या खिशातले थोडेफार पैसे आज वाचणार आहेत बरं का, ह्या ताईंचं म्हणणं मला ऐकायला हवं. तर मग काय, तर अशा ठिकाणी मिळतात तुम्हाला सगळ्यात स्वस्त वस्तू. मग कोणतं ठिकाण असेल बरं ते? तर चला व्हिडिओ बघूयात पूर्ण, त्याच्यामध्ये पण थोडे थोडे सस्पेन्स तुम्ही ठेवलेत, ओके. म्हणजे युट्यूबला कळतंय की ह्यांनी हा सस्पेन्स ठेवलाय ना, बरोबर इथे आपण ऍड लावूया, म्हणजे पुढचा व्हिडिओ यांचा ऑडियन्स बघणार आहे. मग आपण फक्त मॉनिटायझेशनसाठी व्हिडिओ बनवत आहे तर आपण अर्निंगचा का नाही विचार करायचा? ओके, म्हणजे प्रत्येक जण इथे पैसे मिळतात म्हणूनच काम करत असतो, पण युट्यूब काय म्हणतं याचा विचार तुम्ही केला आहे का कधी? तर मला खूप रिअलाइज झालं. तर मी हा व्हिडिओ स्पेशली माझ्या सबस्क्रायबर्ससाठी बनवलेला आहे आणि माझे जे काही व्ह्युअर्स पण मला आता बघत आहेत ना, त्यांनीही याच्यातून काही गोष्टी घ्या, कारण माझे सबस्क्रायबर्स ज्यावेळेस असं बोलतात ना मला की हो ताई आज व्हिडिओ बनवून ठेवलाय आणि खूप फ्री वेळ होता तर असं असं केलं, किंवा मी इकडे इकडे गेलेले आणि मला खूप असं मटेरियल मिळालं जे मी शो करू शकते, पण तुम्हाला मिळणाऱ्या गोष्टी ज्या तुम्हाला इम्पॉर्टंट वाटतात त्या समोरच्याला इम्पॉर्टंट वाटतील असं नाहीये ना. तर तुम्ही ज्या गोष्टी बनवलेल्या आहेत त्यात पण युनिकनेस घेऊन या. तर इतरांना सांगण्याची पद्धत आपली व्यवस्थित असावी. तर मॉनिटायझेशनसाठी बनवत आहात व्हिडिओ तर क्राऊड पण तुम्हाला तसाच मिळाला पाहिजे. तर सपोज तुम्ही हाच शॉपिंगचा व्हिडिओ बनवला आहात आणि तुम्हाला दोन मार्केटची माहिती आहे, तर तुम्ही कंपॅरिझन टाका त्याच्यामध्ये की मुंबईच्या मार्केटमध्ये ह्या वस्तू अशा बजेटमध्ये मिळतात, तर पुण्यातल्या मार्केटमध्ये तुम्हाला याच्यापेक्षा स्वस्त बजेटमध्ये, आणि ते बजेट काय आहे याचा विचारही तुम्ही केला नसेल तर का नाही ऑडियन्स बघणार? ऑडियन्स नक्की बघणार आणि पुण्याला शॉपिंगलाही येणार. ठीक आहे, तर अशाच काही गोष्टी असतात.
त्याच्यानंतर तिसरा एक पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे की मॉनिटायझेशनसाठी आपण ट्रेंड खूप फॉलो करतो, बरोबर की नाही? ट्रेंडचे व्हिडिओ पटापट टाका, मॉनिटाईज होणार आहे चॅनल आपले, बरोबर आहे, एक्झॅक्टली बरोबर आहे. पण ट्रेंड कुणाला जास्त सपोर्ट करतो माहितीये का? जो ट्रेंड बनवतो ना त्यांना. आता एखाद्या लेडीजनी जर एखादी गोष्ट पोस्ट केली आणि ती व्हायरल झाली तर तो ट्रेंड तिने बनवलेला आहे. फॉलो करून करून तुम्ही कुठपर्यंत फॉलो करणार? ओके, एखाद्या गोष्टीला तर तुम्ही ट्रेंड मेकर का बनत नाही? म्हणजे आता मध्ये मध्ये ॲल्युमिनियमचे डबे खूप, आता दिवाळी येते, दिवाळीमध्ये परत निघणार आहेत डबे बाहेर सगळे आणि घासायला सुरुवात होणार आणि त्या ट्रिक सगळ्या परत बाहेर येणार आहे. पण ह्या ट्रिक बनवताना विचार करायचा की आत्ताच नवरात्रीमध्ये जे व्हिडिओज व्हायरल केलेले आहेत त्या ट्रिक्स ना जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या लेडीजपर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर आपल्याला काहीतरी नवीन करायचंय बरं का. आता शॉर्ट्स जे बनवतात ना, शॉर्ट्सवाल्यांनी लक्ष द्या. तुम्ही जर सपोज हा ॲल्युमिनियमचा डब्याचा घेतला तुम्ही हा सीन आणि त्याच्यावर जर तुम्ही ट्रेंड बनवलात, मी फॉलो करायचं म्हणत नाही, ॲल्युमिनियमचाच डबा आहे, पण जर तुम्ही ट्रेंड बनवलात म्हणजे एक छोटीशी आयडिया तुम्हाला मी देऊन जाते, त्यात तुम्ही मल्टिपल गोष्टीवर तुम्ही करू शकता ते अप्लाय. दोन कॅरेक्टर असतात, तर त्यातलं एक कॅरेक्टर म्हणतं की आत्ताच मी एक रील बघितली जी खूप व्हायरल होत आहे आणि त्यातमध्ये एक लेडीज ॲल्युमिनियमचे डबे घासत आहे अशा अशा पद्धतीने, तर मला हा ट्रेंड फॉलो करायला हवा म्हणून ती दुसऱ्या लेडीजकडे जाऊन म्हणते की तुमच्याकडे ॲल्युमिनियमचे डबे आहेत का? तर ते कॅरेक्टर म्हणतं की हो हो आहेत, तुम्हाला काही हवं आहे का? तर ही म्हणते की माझ्याकडे तर डबे नाहीत, मला तुमचा डबा मिळेल का? तर समोरचं कॅरेक्टर म्हणतं की तुम्हाला डबे कशासाठी हवे आहेत? तर मग हे कॅरेक्टर म्हणतं की अहो खूप व्हायरल चालला आहे एक ट्रेंड, तुमच्या ॲल्युमिनियमचे डबे अगदी चुटकीमध्ये साफ होतील, एक ट्रिक फक्त वापरायची आहे आणि माझ्याकडे डबे नसल्यामुळे मी तुमचे डबे मागायला आले आहेत. आणि मग समोरची बाई म्हणते की काय बाई सोशल मीडिया आणि ह्या ट्रेंडमुळे माणसं आता दुसऱ्यांचे पण डबे घासायला निघाले आहेत. म्हणजे अशा छोट्या छोट्या तुम्ही ना रील्स त्या ट्रेंडवर स्वतः बनवा ज्या व्हायरल जातील आणि तुम्ही स्वतःचा ट्रेंड एक बनवू शकाल. त्याचप्रमाणे तुम्ही फॅन घ्या, कुणाकडे AC पुढे हवा खातीये आणि मोबाईल बघते, तर मोबाईल चालवत असताना तिला फॅन कसा क्लीन करायचा त्याची ट्रिक समजली, मग ती काय करते समोरच्या बाईकडे पुन्हा जाते, तेच कॅरेक्टर दाखवायचं, तेच दोन कॅरेक्टर रिप्लेस करायचे आणि मग ती विचारते की तुमच्याकडे फॅन आहे का, आमच्याकडे तर फॅनच नाही. मग ती म्हणते अरे बापरे आता कशाला हवाय फॅन? तर मग ही सांगते की अहो ट्रेंड निघाला आहे, फॅन साफ करण्याची एक छोटीशी ट्रिक, मला फॅन द्या तुमचा, मी क्लीन करून देते. आणि मग त्या बाईला चक्कर येते आणि मग परत तिसऱ्यांदा ती तिच्याकडे जाते आणि ज्यावेळेस वस्तू मागते त्यावेळेस समोरची बाई म्हणते की काय हो एक्सपेरिमेंट करायला तुम्हाला बरा समोरचीच व्यक्ती दिसते, तुम्ही स्वतःच्या गोष्टींवर एक्सपेरिमेंट का नाही करत?
तर मग हे कॅरेक्टर म्हणतं की अहो एक्सपेरिमेंट नेहमी दुसऱ्यांच्याच गोष्टींवर करायचं असतं म्हणून मी दुसऱ्यांकडेच मागते आणि परत ते बेशुद्ध. म्हणजे असं तुम्ही स्वतः इनोव्हेटिव्ह काहीतरी बनवा त्या ट्रेंडमधून आणि जेणेकरून ते व्हायरल जाईल आणि तुमचा एक बनेल की अशा टाईपच्या व्हिडिओज ह्याच बनवतात, मग तुम्हाला एक स्वतःची ओळख निर्माण करता येईल. तर अशा ट्रिक आपण शोधून काढल्या पाहिजेत. आणि सांगण्याचा उद्देश हाच होता की फक्त मॉनिटायझेशनसाठी व्हिडिओ बनवू नका तुम्ही, तर आफ्टर मॉनिटायझेशन तुम्ही खूप जास्त अर्निंग कराल. ब्रँड्स कशावर कॉन्सन्ट्रेट करतात, तुमच्याकडे ब्रँड्स येणार आहेत तर ते काय येतील तो विचार करा. आणि फक्त ॲड रेव्हेन्यूमधून कमवायचं आहे आपल्याला की अजून जास्त सोर्स आहेत. यूट्यूब हे प्लॅटफॉर्म काय आहे नक्की, त्याने आपल्याला कोणकोणत्या अपॉर्च्युनिटीज दिलेल्या आहेत, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नेक्स्ट व्हिडिओसाठी सजेशन्स मागू शकता की मी काय तुम्हाला सांगू, तुम्हाला कोणती आयडिया हवी आहे, अर्निंग रिलेटेड काही टॉपिक हवे आहेत का, यूट्यूब म्हणजे नक्की काय, हा प्लॅटफॉर्म आपल्याला कशासाठी अवेलेबल आहे, फक्त ॲड रेव्हेन्यूसाठी, ब्रँड डीलसाठी की अजून काही जास्त करण्यासाठी. तर विषय इंटरेस्टिंग आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. पण सध्या मी सांगते आपल्या व्हिडिओचा जो टॉपिक होता आजचा की तुम्ही व्हिडिओ कशासाठी बनवत आहात, तर तुम्ही मॉनिटायझेशनसाठी बनवत आहात का अर्निंगसाठी बनवत आहेत, तर आपण दोन्ही गोष्टींसाठी हा व्हिडिओ बनवतो. पण विचार करताना करायचा फक्त मॉनिटायझेशनसाठी काम नाही करायचं. मॉनिटायझेशन ही फक्त एक स्टेप आहे, म्हणजे मी सांगितलं आहे फक्त अनलॉक करायचं आहे आपल्याला लॉक, आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला अजून जास्त काम करायचं आहे. ठीक आहे, फक्त 1000 सबस्क्रायबर मिळाले आणि 4000 तासांचा वॉच टाइम कंप्लीट झाला तर आपण सक्सेस झालो असं खूप लोकांना वाटतं की येस माइलस्टोन अचीव केला, पण नाही, तिथून पुढे शर्यत सुरू होते. कारण खूप जास्त अर्निंग करायची असेल तर खूप जास्त सबस्क्रायबर्स आणि 1000 सबस्क्रायबर्स मिळवतानाच एवढे आपण इम्पेशंट होतो, तर पुढे लॅक्समध्ये मिलियन्समध्ये सबस्क्रायबर्स मिळवण्यासाठी आपल्यामध्ये किती पेशन्स हवे आहेत ह्या पण गोष्टी लक्षात घ्या आणि काम करत असताना ना स्मार्ट वर्क करा. ठीक आहे, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर मी व्हिडिओ हा शब्द नेहमी चुकीचा बोलते बरं का, शेवटी जे बोलते ना व्हिडिओला लाईक करा, त्यावेळेस फंबल होतं माझ्याकडून. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा आणि तसेच तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब आणि बेल आयकनलाही क्लिक करायला प्रेस करायला विसरू नका. तर उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.